आणि आता बातमी आहे राजकीय वर्तुळातून. उद्धव ठाकरे गटाचे babanrao gholap यांनी मंत्रालयामध्ये जाऊन मुख्यमंत्र्यांची भेट घेतली आहे. त्यांच्या या भेटीमुळे राजकीय वर्तुळामध्ये चर्चा सुरू झालेल्या आहेत. अनेक दिवसांपासून घोलप ठाकरे गटामध्ये नाराज असल्याची चर्चा होती. त्यातच ही भेट झाल्यामुळे आता चर्चांना आणखी उधाण आलेलं आहे. मात्र ही भेट राजकीय नव्हती असं मुख्यमंत्र्यांनी स्पष्ट केलंय. babanrao gholap यांनी सप्टेंबरमध्ये संपर्क प्रमुख पदाचा राजीनामा दिलेला आहे. शिर्डी लोकसभा मतदारसंघ संपर्क प्रमुख पदावरून हटवल्यामुळे ते नाराज आहेत. शिर्डी लोकसभा मतदारसंघातून ठाकरे गटाकडून निवडणूक लढवण्यास देखील babanrao gholap इच्छुक होते. भाऊसाहेब वाकचौरे यांच्या ठाकरे गटातल्या प्रवेशानंतर घोलप नाराज असल्याच्या चर्चा आहेत. सप्टेंबरमध्ये उद्धव ठाकरे यांच्या शिर्डी दौऱ्यात घोलप यांना डावलण्यात आलं. घोलप पिता पुत्रांना शरद पवार आणि प्रकाश आंबेडकरांची देखील भेट घेतली होती.
त्यांचं समाज कल्याण विभागाशी काही त्यांच्या समाजाचे जे काही प्रश्न आहेत, ते समाजाचे अध्यक्ष आहेत, चर्मकार समाजाची त्यांची मोठी संघटना आहे देश पातळीवरची, आणि ते त्यांचे तीन चार जे विषय आहेत ते घेऊन आले होते. त्यामुळे असं कुठली राजकीय भेट नाही.